नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा आपले शेत मोजतो त्यावेळेस आपल्याला ते शेत मोजलेले हिशोब करता येत नाही. मग आपण जेव्हा शेत मोजायचं असलं तर आपण एक व्यक्ती शोधतो ज्याला शेत मोजण्याची पद्धत माहीत असते. तर आपण त्या व्यक्तीला शोधतो, त्यानंतर तो आपल्याला तो हिशोब करून सांगतो की आपलं शेत किती गुंठ्यामध्ये भरलेलं आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की शेत मोजण्याची सर्वात सोपी पद्धत काय असते व त्याचा हिशोब कसा करायचा. तर चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. नमस्कार, मी अभि सरवर आपल्या सर्वांचे Official Abhi Sarwar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो.
मित्रांनो, एक एकरमध्ये 40 गुंठे असतात, बरोबर. आता आपण समजा टेप लावून तुम्ही शेत मोजलेलं आहेत. आपण एक शेताची बाजू घेऊन टाकूयात. आता हे समजा तुमचं शेत झालं आहे, बरोबर. आता आपण यांची दिशा ठरवून घेऊ, म्हणजे तुमच्या दिशेला जितकं माप घेतलेलं आहे तितकं. आपण हे दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम, राईट. आता तुमची दक्षिणची बाजू भरली 500 फूट, इकडली भरली 520 फूट, पूर्व 480, पश्चिम 200, 420, राईट. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं पूर्व आणि पश्चिम यांची बेरीज करायची. पूर्व किती आहे 480 आणि पश्चिम 420. आता या दोन्हीची बेरीज करायची, किती झाले 900. आता डबल दक्षिण आणि उत्तर याची बेरीज करायची. इथं लिहून घेऊ आपण दक्षिण उत्तर. दक्षिण किती 500, उत्तर आहेत 520. तर यांची बेरीज केली आपण 10, 1020. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे जे 900 आहेत 900ला 2चा भागाकार करायचा आहे, म्हणजे हे 900 आहेत त्याला 2ने भागायचं आहे, राईट. आणि हे 1020 त्याला पण 2ने भागायचं आहे. आपण याचा भागाकार करून घेऊयात. बेचोक 8, राईट. इथं 1 उरला, झाले 10, बेपंचे 10, तिथं 0 0, हे 0 0 0, राईट. म्हणजे इथं किती राहिले 450. आता इथं घेऊयात आपण, इथे भागाकार करू, बे पंचे 10, राईट. तर इथं 2 तसेच तशी, तिथं 20 घेतले, 5 1 5, 2 1 2, इथं घेतले 2 आपण, 0 शिला 0. आता इथून वर 0 घेतला आपण, इथं झाले 2, म्हणजे किती झाले 510. आता हे 450 गुणिले, आता याचा गुणाकार करायचा आहे आपल्याला 510चा. आता 450 गुणिले 510, आपण काय केलं आहे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, म्हणजे पूर्व आणि पश्चिमची बेरीज केली पहिले, दक्षिण आणि उत्तर यांची बेरीज केली. मग आपण पूर्व पश्चिमची जी बेरीज आली त्याला 2 न भागितले, त्याचे उत्तर आलं 450, डिवाइड करायचं 2 न, आणि दक्षिण उत्तरला त्याला पण 2 न डिवाइड करायचं, म्हणजे त्याचे 510 होतील. मग आपण 450 आणि 510 ज्यांची बाजू आलेली त्यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याचं उत्तर आलं आहे 2,29,500. आता हे आपण इथं लिहून घेऊ, 2,29,500. आता याला भागायचं आहे 1089ने. आता याचा भागाकार करायचा आहे आपल्याला 1089ने. आपण याचा भागाकार कॅल्क्युलेटरवर करून घेऊयात. मित्रांनो, आपण याचं उत्तर कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला उत्तर मिळालं 210 गुंठे, म्हणजेच 40 गुंठ्याला 1 एकर असतं, बरोबर. तर मग 210 गुंठे म्हणजेच तुमची शेतजमीन किती भरते, 5 एकर 10 गुंठे. जर इथं 210च्या ऐवजी जर 20 आलं किंवा 40 आलं असतं तरी तुमचं 40 आलं असतं तर तुमचं 1 एकर वावर होतं, 40 गुंठे आलं असतं तर. इथं 20 गुंठे आलं असतं तर तुमचं अर्ध एकर वावर झाला असतं. अशी ही शेती मोजण्याची एकूण सोपी पद्धत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.